नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या हिवाळा ऋतू चालू आहे आणि हिवाळा ऋतूमध्ये लिंबू मात्र भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये उपलब्ध असतात. तसेच ते चांगल्या क्वालिटीचे सुद्धा असतात. अगदी रसदार आणि बारीक सालीचे सुद्धा लिंबू भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे हीच ती योग्य वेळ आहे लिंबू साठवून ठेवण्याची. तसेच लिंबू तर अनेक प्रकारे साठवून ठेवलं जातं, परंतु आज आपण सिरप बनवणार आहोत आणि हे सिरप वर्षभर अगदी जसंच्या तसं टिकून राहतं. त्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. त्यामुळे तुम्ही सुद्धा बनवलेलं सिरप हे जसंच्या तसं वर्षभर अगदी टिकून राहील आणि ऐन वेळेला आपण अगदी 2 मिनिटात लिंबू सरबत करून देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सिरपची जी चव आहे ती शेवटपर्यंत अगदी फ्रेश राहते, अजिबात बदलत नाही. त्यामुळे तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर मंडळी चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. लिंबू सिरप बनवण्यासाठी इथे मी 12 मीडियम साईजचे लिंबू घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की एकदम छान आणि फ्रेश आहेत, कुठेही डाग नाही आणि एकदम बारीक सालीचे हे लिंबू आहेत आणि मस्त पिकलेले आहेत. तुम्हाला कुठेही हिरवा रंग दिसणार नाही. असे एकदम पिवळे दिसणारे लिंबू आपण बाजारातून आणायचे आहेत. आता हे लिंबूचा आपण रस काढणार आहे, त्यासाठी सुरुवातीला आपण थोडंसं हे लिंबू दाबून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने दाबू शकता किंवा मी असे ओट्यावर करते आहे तसं तुम्ही दाबून घेऊ शकता. यामुळे लिंबातील रस पटकन बाहेर येतो आणि सर्व रस निघायला मदत होते. तर अशा प्रकारे मी सर्व लिंबू दाबून घेणार आहे. पूर्ण असे मऊ करून घ्यायचे आहेत. तुमच्या लक्षात येईल बघा की पूर्ण लिंबू असे मऊ झालेले आहेत. आता याला कापून घ्यायचं आहे. तर कापत असताना सुद्धा आपल्याला एक विशिष्ट पद्धतीनेच कापायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ही आहे देठाची बाजू आणि ही आहे फुलाकडची बाजू. तर आता असा लिंबू घ्यायचा आहे आणि एकदम मध्येच कापून घ्यायचा आहे. उभा कापायचा नाही किंवा आडवा तिडवा कापायचा नाही, त्यामुळे रस निघणार नाही. आता तुम्ही बघू शकता की बरोबर मध्येच आपण लिंबू कापलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की किती रसदार आहे. कापल्या कापल्याच लिंबूतून किती रस बाहेर आलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की एकदम पातळ सालीचा लिंबू आहे. आता सांगितल्याप्रमाणे सर्व लिंबू कापून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण पिळून घेणार आहे. इथे आपले सर्व लिंबू कापून तयार आहेत आणि स्क्वीझरच्या मदतीने आपण सर्व पिळून घेणार आहे. तर पिळत असताना जास्त दाब द्यायचा नाही, अगदी अलगद हाताने पिळायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. जास्त दाबून दाबून पिळलं तर सालातील कडू रस आहे तो त्यातमध्ये मिक्स होऊ शकतो. तर एकदम अलगद हाताने आपण सर्व पिळून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व लिंबू पिळून घेतलेले आहेत आणि 2 वाट्या पूर्णपणे भरलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता.
तर इथे 2 वाट्या रसाच्या आहेत, तर त्याच मापाची मी एक दुसरी वाटी घेतलेली आहे. तर 2 वाटी लिंबू रस तसेच तर इथे आता आपण पाक तयार करणार आहे त्यासाठी तर 2 वाटीला आपण 4 वाटी साखर वापरणार आहे आणि या साखरेचा आपण एक तारी पाक बनवून घेणार आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहे पाणी. तर 4 वाटी साखर घेतलेली आहे, तर पाक बनवण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहे 2 वाटी पाणी. साधारण साखर बुडेल एवढंच पाणी 2 वाटीचं होतं. आता ही कढई आपण गॅसवर ठेवायची आहे आणि आपण एक तारी पाक बनवणार आहे. तर सुरुवातीला गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि पूर्णपणे साखर आपण वितळून घ्यायची आहे. थोडासा वेळ आपल्याला साखर वितळायला जातो. एकदा साखर वितळली की पाक बनायला जास्त वेळ जात नाही, त्यामुळे हलवत हलवत आपण साखर वितळून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता की पुढच्या 5 मिनिटांमध्ये पूर्णपणे साखर वितळलेली आहे. आता इथून पुढे आपल्याला एक 7 ते 8 मिनिट जातील पाक बनवण्यासाठी. तर आपण अधूनमधून चेक करणार आहोत पाक तयार झालेला आहे की नाही. अगदी लक्ष देऊन हा पाक तयार करायचा आहे. आपल्याला एक तारी पाक लागणार आहे, त्यापेक्षा कमी किंवा जास्त नको. थोडासा जास्त झाला तरी चालेल, पण कमी जर का झाला तर आपण जे सिरप तयार करणार आहे त्याला बुरशी येऊ शकते, त्यामुळे आपण पूर्णपणे लक्ष देऊन करायचं आहे. तर इथे साखर वितळून एक 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि पाक आहे तो थोडा थोडा घट्ट व्हायला लागलेला आहे. अगदी तेलाची कन्सिस्टन्सी असते त्या फॉर्ममध्ये आलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपण इथे आता पाक चेक करतो आहे. तर अजून आपल्याला 2 मिनिट जातील पाक तयार करण्यासाठी, तर आपण करून घेऊया. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की मी पाक तयार करायला ठेवल्यापासून जवळजवळ 3 ते 4 वेळा पाक झालेला आहे की नाही हे चेक केलेलं आहे. आपण सतत बघत राहायचं आहे की पाक तयार झालेला आहे की नाही, कारण पाक जर का एकदा बिघडला तर तो आपल्याला सरळ करायला नाकीनऊ येतात. त्यामुळे पाक हा व्यवस्थितच झाला पाहिजे, त्यापेक्षा कमी किंवा जास्त नको. आणि इथे तुम्ही बघू शकता की जवळजवळ 7 ते 8 मिनिटांनंतर आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहे तयार केलेला लिंबाचा रस. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता की मी दोन्ही वाट्यातील रस घातलेला आहे. रस घालून छान हलवून घ्यायचा आहे आणि अगदी अर्धा मिनिट फक्त शिजवायचा आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा जास्त लिंबू रस शिजवायचा नाही, जास्त शिजवल्यामुळे लिंबू रस कडू होतो आणि त्यामुळे सिरपची चवसुद्धा बदलते. आता यानंतर हे सिरप थंड करायचं आहे आणि मग बॉटलमध्ये भरायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की जवळजवळ 2 तास झालेले आहेत सिरप बनवून आणि इथे आपला सिरप पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हे आपण बॉटलमध्ये भरून घेऊया.
त्यासाठी इथे मी काचेची भरणी घेतलेली आहे. आता ही पूर्णपणे कोरडी आहे, यामध्ये कुठलाही पाण्याचा अंश ठेवायचा नाही. याऐवजी तुम्ही केनसुद्धा यूज करू शकता, जे सिरप बनवण्यासाठी भेटतात ते केन आपण वापरू शकतो. हे सिरप बॉटलमध्ये भरत असताना गाळून भरायचं आहे. तुम्ही इथे वस्त्रगाळसुद्धा करू शकता, पण जर का अशी एकदम बारीक जाळीची गाळणी असेल तर आपण गाळूनसुद्धा घेऊ शकतो. तुम्ही इथे बघू शकता की आता हे सिरप एकदम थंड झालेलं आहे, त्यामुळे एकदम थिक कन्सिस्टन्सीमध्ये आलेलं असतं, एकदम दाटसर झालेलं असतं. त्यामुळे गाळताना थोडासा प्रॉब्लेम येतो, तर त्यावेळी थोडंसं टॅप करून किंवा पळीच्या साह्याने असं ते गाळून घ्यायचं. त्यामध्ये थोडेसे लिंबाचे कण असतात किंवा थोडीशी साखर राहिलेली असती, ती गाळून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. तर मंडळी, इथे आपला पूर्ण लिंबाचं सिरप तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की फक्त 12 लिंबूमध्ये आपण भरणी भरून सिरप तयार केलेला आहे. आता याचा आपण लिंबू सरबत कसं बनवायचं हे पाहूया. त्यासाठी इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि सोबत एक पळी घेतलेली आहे. तर ही पळी 4 वेळा भरली की पूर्णपणे ग्लास भरला जातो. तर आपण काय करायचं आहे की 4 पळ्या भरल्यानंतर ग्लास भरतो, तर त्यातील एक पळी भरून आपल्याला सिरप घालायचा आहे आणि उरलेल्या 3 पळ्या भरून पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मी बरोबर 3 पळी पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याला लिंबू सरबत तयार आहे.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही लिंबू सिरपची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच पारंपरिक नवीन रेसिपींसाठी आपल्या @homecooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.